आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटा सुवर्णनगरीत गुरुवारी मानाच्या दहीहंडीचा थरार. वैभवदादा पाटील युवा शक्तीचे जंगी नियोजन. वैभव पाटील व पृथ्वीराज पाटील यांची माहिती. वैभवदादा पाटील युवा शक्तीने वैभव पर्व मानाची दहीहंडी सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने भरवली आहे. येणाऱ्या गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता आदर्श महाविद्यालय, मायणी रोड, विटा येथे आयोजित केल्याची माहिती वैभव पाटील व पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्यात विविध ऋतूंमध्ये विविध उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात. त्यापैकीच एक श्रीकृष्ण जन्माष्टमी नंतर बालगोपालांना संघटित करून वेड लावणारा उत्सव म्हणजेच दहीहंडी उत्सव. सालाबादाप्रमाणे विटे शहरात याही वर्षी वैभव पर्व या मानाच्या दहीहंडीचे आयोजन वैभवदादा पाटील युवा शक्तीने मोठ्या दिमाखात करण्याचे आयोजले आहे. यामध्ये विजयी संघास 1 लाख रुपये रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे. हा दहीहंडीचा थरार अधिक आनंदी व उत्साही होण्यासाठी सहभागी बाळगोपाळांच्या जोडीला प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री झेबा शेख, भार्गवी चिरमुळे, तनुश्री पुणेकर या सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणार आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.